नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे Ruchira swadisht kitchenमध्ये. आज आपण शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी ह्या शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर ह्यावरची जी साल असते ती काढून घेतलेली आहेत आणि अशा पद्धतीने मी शेवग्याच्या शेंगा कट करून घेतलेल्या आहेत. तर गॅसवरती पाणी ठेवलेले आहे उकळायला, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊयात आणि ह्यामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकून घेऊयात. तर ह्या शिजतील तोपर्यंत आपण तव्यावरती थोडेसे शेंगदाणे भाजून घेऊयात, थोडंसं खोबरं भाजून घेऊया. हा जो मसाला आहे तो तयार करून घेऊयात भाजीला लागणारा. तर अशा पद्धतीने खोबरं आणि शेंगदाणे भाजलेले आहेत. तर त्याचवरती आपण हिरव्या मिरच्या टाकूयात. हिरव्या मिरचीची आपण आज शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवणार आहोत. लसूण देखील टाकून घेऊयात आणि हे दोन्ही छान असं भाजून घेऊया. हे भाजल्याच्या नंतर काढून घेऊया. लगेचच ह्याच्यावरती आपण थोडासा कांदा भाजून घेऊयात. कांदा देखील भाजलेला आहे. तर आपण सर्व हे साहित्य जे आहे ते मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व टाकून घेऊया. कांदा देखील ह्यामध्येच टाकून घ्यायचा आहे आणि हे सर्व मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी हे बारीक वाटून घेतलेले आहे. तर पाहू शकता. तर तोपर्यंत आपल्या शेंगा देखील शिजलेल्या आहेत. तर हे मी भाजेपर्यंत मसाला तयार करेपर्यंत तर शिजलेल्या शेंगा आहेत ते काढून घेऊयात आणि आता लगेचच त्याच कढईमध्ये ह्याला फोडणी देऊयात. तर कढईमध्ये तेल टाकलं आहे, जिरे मोहरी टाकलेली आहे. जिरे मोहरी छान तडतडली की ह्यामध्ये कढीपत्त्याचे पाने टाकून घेऊयात आणि आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे, मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेला आहे, तो मसाला ह्या फोडणीमध्ये टाकून घ्यायचा आहे. छान हे तेल सुटेपर्यंत ह्याला परतून घ्यायचं आहे मसाल्याला. तर अशा पद्धतीने मिक्स करून घेऊयात तेलामध्ये. तर छान असंच तेल सुटेपर्यंत ह्याला परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता साईडने तेल सुटलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, धने पावडर टाकलेला आहे छोटा चमचा आणि हे परत मिक्स करून घेऊयात. आता हे जे आहे छान मिक्स असं झालेलं आहे. तर बघू शकता साईडने तेल देखील छान सुटलेलं आहे. तर आता आपण जे शेंगा शिजवून घेतल्या होत्या तर ते ह्यामध्ये टाकून घेऊयात. तर अशा पद्धतीने मी शेंगा टाकलेल्या आहेत. छान शेंगा टाकल्याच्या नंतर याला मिक्स करून घेऊया. पाहू शकता मस्त अशा हे शेंगा मी मिक्स केलेल्या आहेत. आणि आता ह्याच्यामध्ये पाणी ओतून घेऊयात. थोडंसं मी कोमट पाणी केलं होतं, तर थोडंसं कोमट पाणी मी ह्यामध्ये टाकलेलं आहे. एक ते दीड ग्लास मी ह्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. भाजी कितपत पातळ करायची त्यानुसार आपण ह्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने मी पाणी ओतून घेतले. छान मिक्स करून घेऊयात शेंगा. तर या प्रकारे मिक्स झाल्याच्या नंतर ह्याला छान अशी उकळी फुटू द्यायची आहे. थोडंसं शिजू द्यायचं आहे, म्हणजे शेंगा शिजलेल्याच आहेत पण याला उकळी फुटू द्यायची आहे. चवीनुसार मी यामध्ये मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्याच्या नंतर याला छान उकळी फुटू देऊयात. तर या पद्धतीने पहा उकळी फुटलेली आहे भाजीला. छान असं कोथिंबीर टाकून घेऊयात वरतून.
तर मस्त आपली ही हिरव्या मिरचीची भाजी तयार झालेली आहे. बऱ्याच जणांना लाल मिरचीचीच भाजी आपण बनवतो, बऱ्याच वेळा हिरव्या मिरचीची भाजी शेवग्याच्या शेंगाची बनवत नाही. तर अशा पद्धतीने जर ते शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवली तर खूप छान लागते. जास्त या भाजीला साहित्य देखील लागत नाही, फक्त हिरवी मिरची, शेंगदाणे, कांदा, लसूण एवढ्याच साहित्यामध्ये ही छान अशी भाजी तयार होते. तर अशा हिरवी मिरची टाकून भाजी शेवग्याच्या शेंगाची भाजी तुम्ही नक्की एकदा बनवून पहा. बघा छान असं तेल सुटलेलं आहे भाजीला, मस्त तयार झालेली आहे भाजी. ही भाजी आपण चपातीबरोबर खाऊ शकतो, भाताबरोबर खाऊ शकतो किंवा भाकरीसोबत चुरून देखील खाऊ शकतो, खूप छान लागते. तर अशी शेवग्याच्या शेंगाची भाजी तुम्ही नक्की एकदा बनवून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.